KATARI VASTI पालावरची अभ्यासिकेच्या वतीनं 40 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं.
भवानीपेठ मड्डी वस्ती परिसर इथल्या कतारी वस्ती पालावरच्या अभ्यासिकेत राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांची जयंती उत्साहात साजरा करण्यात आली. प्रारंभी प्रथमेश आनंदकर तसंच राजेश कतारी यांच्या हस्ते जिजामाता आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं आणि प्रत्येका विद्यार्थ्यास पॅडचं वाटप करण्यात आलं. 40हून अधिक विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला. यावेळी आशा भिसे आणि अर्चना हबगोंडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. दरम्यान विद्यार्थ्यांनी पुस्तकाचं सामूहिक वाचन केलं. श्री हनुमान चालीसा देखील यावेळी सादर करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार अभ्यासिकेचे शिक्षक सिकंदर कतारी यांनी मानले.